santoshdeshmukh हत्या प्रकरणातील मारहाण करतानाचे फोटो आता समोर आले आणि त्यानंतर Latur मध्ये मराठा समाज प्रचंड आक्रमक झालाय. हत्या प्रकरणातील आरोपींना शिक्षा द्या, धनंजय मुंडे यांच्यावर 302चा गुन्हा दाखल करा या मागणीसाठी Latur मध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकात मराठा समाजातल्या सगळ्या संतप्त तरुणांनी ही आक्रमक भूमिका घेतलेली आहे. आपण ही दृश्य सध्या पाहतोय. आरोपींचे फोटो आहेत, धनंजय मुंडे यांचा फोटो आहे. प्रतिकात्मक पोस्टरला जोडे मारून हे पोस्टर जाळले गेलेत आणि निषेध व्यक्त करण्यात आलाय. ही दृश्य आपण बघतोय. आणखी तपशील घेऊयात, प्रतिनिधी श्रीराम जाधव आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. श्रीराम, या आता तरुणांचे किंवा जे कोणी आरोपी आहेत त्यांच्यासह मुंडेंचा सुद्धा फोटो त्यांनी जाळलेला आहे. काय नेमकं सध्या म्हणणं आहे या आंदोलनकर्त्यांचं?
नक्कीच ती कालपासून समाज माध्यमावरती फोटो व्हायरल झाल्यानंतर मराठा समाजातले तरुण वर्ग जो आहे तो खास करून आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. Latur मध्येही या संतप्त झालेल्या तरुणांनी आज सकाळी छत्रपती शिवाजी महाराज चौकात एकत्रित येत हाताला काळ्या पट्ट्या बांधून या घटनेचा निषेध आधी नोंदवला. त्यानंतर धनंजय मुंडे यांच्यासह या हत्या प्रकरणातील जे आरोपी आहेत त्यांचे छायाचित्र असलेल्या एका पोस्टरला त्यांनी जोडे मारून तीव्र अशी घोषणाबाजी करत या घटनेचा संपूर्ण घटनेचा निषेध नोंदवला आणि धनंजय मुंडे यांच्यावरती सुद्धा गुन्हा दाखल करण्याची मागणी या तरुणांनी लावून धरलेली आहे.
जी, धन्यवाद श्रीराम दिलेल्या माहितीसाठी.
महाराज चौकात निदर्शने केलेले आहेत, हे प्रतिकात्मक होते, कारण आज धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला, त्यांना लक्षात आलेलं आहे की पूर्ण महाराष्ट्र रस्त्यावर उतरतोय आणि त्यावेळेस त्यांनी संवेदनशीलाची भाषा वापरून राजीनामा दिला. माझा प्रश्न असा आहे की 3 महिने झाला हा व्हिडिओ सरकारवर गृहमंत्र्याकडे होता, त्यावेळेस त्यांनी हा व्हिडिओ पाहिल्यावर त्यांच्या संवेदना कुठे गेल्या होत्या? पूर्ण महाराष्ट्रातला लोकांच्या भावना भडकल्यावर राजीनामा घेतो.